प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्य न्यायमूर्ती DY Chandrachud यांच्या घरी गणेश पूजेसाठी भेट दिल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी विरोधकांवर टीका केली आणि आरोप केला की अचानक एक इकोसिस्टम सक्रिय झाली आहे, इतके आकाश कोसळले का? यावर विरोधक एवढा गदारोळ का करत आहे, असा सवाल फडणवीस यांनी केला. त्यांच्या एक्स हँडलवरील पोस्टमध्ये फडणवीस यांनी 2009 मध्ये माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी त्यांच्या अधिकृत निवासस्थानी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीची काही छायाचित्र देखील शेअर केली, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश KG Balakrishnan देखील उपस्थित होते. पंतप्रधान मोदी बुधवारी दिल्लीतील मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या निवासस्थानी गणेश पूजेत सहभागी झाले होते. यामुळे वाद निर्माण झाला आणि काही विरोधी पक्ष आणि नेत्यांनी त्यांच्या योग्यतेवर प्रश्न उपस्थित केले. या टीकेला उत्तर देताना फडणवीस यांनी एका पोस्टमध्ये म्हटले आहे की ते महाराष्ट्रीयन आहे. ते एका मराठी व्यक्तीकडून त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी गणेश मूर्ती आणतात, परंतु अचानक आकाश कोसळल्याप्रमाणे एक परिसंस्था सक्रिय झाली. फरक एवढाच आहे की पूर्वीचे पंतप्रधान त्यांच्या निवासस्थानी इफ्तार पार्ट्या आयोजित करत असत, ज्यात तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती उपस्थित होते, असे भाजप नेते म्हणाले. त्यांनी विरोधी पक्षांना विचारले, पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा गणपती आणि देवी महालक्ष्मीची पूजा करायला जातात तेव्हा एवढा गोंधळ का? तुम्ही गणेश आणि महालक्ष्मीला विरोध करण्याच्या पातळीवर का वाहून गेला आहात? फडणवीस म्हणाले, हा समर्पक प्रश्न आहे. हा महाराष्ट्रातील सण, संस्कृती आणि लोकांच्या गणेश आणि महालक्ष्मीवरील श्रद्धेचा अपमान नाही का?